नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. ज्या पद्धतीनं इस्रायलनी अतिशय भयानक असे हल्ले कट्टरपंथी इस्लामी दहशतवाद संपवण्याच्या दृष्टीनं केलेले आहेत लेबनॉनवरती, आणि ज्या पद्धतीने हा खात्मा केला गेलेला आहे हिजबुल्लाच्या दहशतवाद्यांचा, त्याच्यातून एक फार मोठा संदेश सगळ्या जगभराला मिळतो आहे. तो म्हणजे जो सगळा कट्टरपंथी दहशतवाद लादेनच्या, तो लादेन हा त्याचा चेहरा आहे, जगाच्या समोर आला होता इस्लामी कट्टरपंथी दहशतवादाचा, त्याचा आता शेवट सुरू झालेला आहे. किंबहुना आपण आपल्या महाभारताच्या संकल्पनेच्या त्याचा आधार घेऊन असं म्हणूयात की शिशुपालाचा शंभर अपराध झालेले आहेत आणि आता त्याचा शिरच्छेद होतो आहे. हे म्हणायचं कारण असं आहे की ज्या पद्धतीने हा हल्ला झाल्याच्या नंतर प्रतिक्रिया उमटल्या, त्याच्यावरून हे लक्षात येते की ह्या अशा पद्धतीचा कट्टरपंथी दहशतवाद आता कोणालाच नको आहे. अगदी इस्लामिक देश सुद्धा सगळे एकवटले आणि त्यांनी इस्रायलच्या विरुद्ध काही आघाडी उघडली असं दिसत नाही. ह्याचा अर्थ सरळ सरळ असा होतो की ह्या सगळ्यांना मिळून आता हा जो दहशतवाद अशा पद्धतीचा आहे ज्याच्यामुळे सगळ्या जगाची विकासाची गती मंदावलेली आहे, आर्थिक विकास होत नाहीये, बाजारपेठेचा विकास होत नाहीये आणि अतिशय विकृती मोठ्या प्रमाणामध्ये वाढते आहे, हे लक्षात आलेलं आहे. दुसऱ्या महायुद्धाच्या नंतरचा जो सगळा कालखंड, ज्याला कोल्ड वर्ल्ड वॉर असं म्हणतात, त्या काळामध्ये हे सगळं हा सगळा जो त्याच्यामध्ये वॉर इकॉनॉमी असं म्हणूयात आपण, ती मोठ्या प्रमाणात होती. आणि कुठले दोन देश, दोन महाशक्ती, आपण नेहमी अमेरिका आणि रशियाचं नाव घेतो, पण ह्याच्यामध्ये छुपे बाकीचे पण खूप आहे. ह्या सगळ्यांनी त्यांच्या विशिष्ट स्वार्थासाठी म्हणून अशा पद्धतीच्या सगळ्या कट्टरपंथी दहशतवादी गटांना प्रोत्साहन द्यायला सुरुवात केलं. अगदी आपल्याकडचं खलिस्तानची चळवळ असो, श्रीलंकेची लिटेची चळवळ असतो, म्हणजे आपल्या अगदी माहितीतले आहेत म्हणून सांगतो. काश्मीर हा बाकीच्या सगळ्या कट्टरपंथी इस्लामिक दहशतवादाचाच एक भाग होता, त्याच्यामुळे तो वेगळा विषय. पण प्रत्यक्ष आपल्यापुरती दोन विषय होते, खलिस्तानवाद्यांची चळवळ आणि लिटेची चळवळ. ह्या सगळ्या गोष्टी कोल्ड वर्ल्ड वॉरच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विस्तारल्या, त्याला त्याचे बळी पडले, ती विकृती सगळी वाढली, कारण की वेगवेगळ्या महाशक्तींना आपले स्वार्थ साधायचे होते, त्याच्यामुळे त्याला वॉर इकॉनॉमी असं म्हणतात. एकोणीसशे नव्वदच्या नंतर मी आवर्जून थोडासा वेगळा विषय तुम्हाला या निमित्तानं तुमच्यासमोर ठेवतो आहे. एकोणीसशे नव्वदच्या जागतिकरण पर्वामध्ये पहिल्यांदाच वॉर इकॉनॉमीला बाजूला ठेवून मार्केट इकॉनॉमी आपल्याला कशी पुढे आणता येईल याचा गांभीर्याने प्रत्यक्ष कृतीचा नुसार काम सुरू झालं. आधी चर्चा होत होती, पंचेचाळीस ते नव्वद ही पंचेचाळीस वर्ष जागतिक व्यापार कराराची चर्चा करण्यात गेलेली आहे. फक्त प्रत्येकाच्या काहीतरी अटी असायच्या, प्रत्येकाच्या काहीतरी अडचणी असायच्या. एक देश दुसऱ्याबरोबर खुलेपणानं व्यापार करायला तयार नव्हता. ह्याच्या सगळ्या चर्चेमध्ये पंचेचाळीस वर्ष गेली. पंचेचाळीस एकोणीसशे दुसऱ्या जागतिक युद्धानंतर एकोणीसशे नव्वद.
एकोणीसशे नव्वदच्या नंतर सगळ्या जगाने ठरवलं की हे बस झालं आता, हे असं किती चालत राहील, ज्या काही गोष्टींवरती आपली सहमती असेल ते तुम्ही सह्या करा, गॅट करार ज्याला आपण म्हणतो, डंकेल प्रस्ताव, डंकेल ड्राफ्ट, त्याच्यावर सह्या करा आणि जे तयार आहेत त्यांनी पहिल्यांदा सगळ्यात एक आपसात व्यापार सुरू करा, ज्यांना यायचं नाही त्यांना बाजूला ठेवा. आणि एकशे सत्त्याण्णवच्या जवळपास देश, एकशे पंच्याऐंशी काहीतरी संख्या येते, नव्वदची गोष्ट आहे, भारत पण त्याच्यामध्ये होता, गॅट करारावरती ज्यांनी सह्या केल्या त्यांनी पहिल्यांदा हे स्वीकारलं की आता हे बस झालं, हे असा खेळ खेळणं युद्धाचा परवडणारं नाही एकूणच मानवजातीला मिळून. नव्वद पासून ही प्रक्रिया चालू झाली होती आणि ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये लादेनसारखे घटक हे फार मोठा अडथळा होते. लादेननी अमेरिकेवरती हल्ला केला आणि तिथून ह्या अंताची सुरुवात झाली असं मानतात नऊ अकराच्या त्या हल्ल्याच्या नंतर. फार मोठ्या प्रमाणात इस्लामिक कट्टरपंथी दहशतवादाचा धोका जगाला आहे आणि तो ओळखून तो पूर्णपणे बाजूला ठेवून आपल्याला व्यापार वाढवत नेला पाहिजे, बाजारपेठ विकसित गेली पाहिजे झाली पाहिजे, दोन देशांमध्ये आदानप्रदान वाढलं पाहिजे, साहित्य, संगीत, कला, व्यापार, तंत्रज्ञान ह्या सगळ्या गोष्टीचा प्रवाह एकीकडून दुसरीकडे सुलभतेने गेला पाहिजे. हे सगळं ओळखून त्याप्रमाणे हालचाली सुरू झाल्या. अडचणी येत गेल्या, आजही अडचणी येत आहेत, पण आता इस्रायलच्या या निर्णायक हल्ल्यातून हे सिद्ध होते की जगाची मानसिकता ही कशी झालेली आहे. आणि इस्रायलसारखा अतिशय छोटा किरकोळ असलेला देश, संख्येनं किरकोळ असलेला, आकारानं किरकोळ असलेला देश, पण ज्या त्वेषानं अशा पद्धतीचा हल्ला करतोय आणि त्याला सगळं जग पाठिंबा देतं, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. अगदी इस्लामिक देश सुद्धा आपल्याकडं जे सगळे ह्याचं समर्थन करत होते आणि आज सुद्धा ज्या पद्धतीनं रस्त्यावरती उतरून झुंडशाही केली जाते त्या सगळ्याच्या विरोधातलं ही गोष्ट आहे. आजही आपल्याकडे लोकनियुक्त सरकारच्या नावानं शिव्या घालणे, रस्त्यावर उतरणे, झुंडशाही करून संसदेनं मंजूर केलेले कायदे हाणून पाडणे, हे सगळं जे या परदेशी जॉर्ज सोरोसच्या फंडिंगनी चालणारं सगळं हे दहशतवादी तत्व आहे, ह्या सगळ्याला काउंटर करण्यासाठी म्हणून ह्या सगळ्याला बाजूला ठेवून लोकशाहीचा मार्ग विकसित व्हावा, सुलभ व्हावा, बाजारपेठेचा विस्तार व्हावा आणि देशादेशांमध्ये आदान प्रदान व्हावं, या सगळ्याच्या दृष्टीनं इस्रायलनी केलेला हल्ला हा एक फार महत्त्वाचा घटक ठरतो आहे. दुसरी महत्त्वाची घटक म्हणजे ह्या सगळ्या मुस्लिम देशामध्ये मोठ्या प्रमाणात जो पेट्रो डॉलर म्हणजे खनिज तेलांचा जो पैसा आला होता आणि त्याच्यामुळे दादागिरी वाढलेली होती. गेल्या साधारणतः दहा वर्षात दोन हजार दहा पासून alternate energy sources, green energy ज्याला म्हणूयात, आपल्याकडे इथेनॉलची चर्चा, सोलर एनर्जी चर्चा आणि प्रत्यक्ष कृती पण फार मोठ्या प्रमाणात चालू आहे, होते आहे, कृतीच होते आहे आता प्रत्यक्ष. रेल्वेचं इलेक्ट्रिफिकेशन झालंय म्हणजे रेल्वेचं डिपेंडन्सी जी होती, अवलंबित्व जे होतं खनिज तेलावरचं, ते आता फार मोठ्या प्रमाणात कमी झालं. येत्या काही वर्षांमध्ये आपलीच नाही जगभराची खनिज तेलाची जी मागणी आहे ती अत्यंत कमी झालेली दिसेल, कारण की पर्यायी ऊर्जेचे स्रोत समोर येत आहे, त्याच्यावरती वापर केला जातो आहे. बॅटरीवरच्या गाड्या, विजेवरच्या गाड्या तर आता आपल्याकडे सर्रास दिसायला लागलेल्या आहेत.
या सगळ्याच गोष्टीचा परत एक फटका ह्या सगळ्या कट्टरपंथी मुस्लिम दहशतवादाला असा बसला की तुमच्यावरचं अवलंबित्व कमी झालं, तुमची बाजारातली जी आर्थिक ताकद होती, नुसती झुंडशाही आणि संख्येची ताकद ही आता महत्वाची नाहीये, आर्थिक ताकद जी होती किंवा कस्टमर म्हणून तुमची ताकद जी होती, भारताचं फार मोठं बळ हे साठ पासष्ट कोटी सत्तर कोटीपर्यंत विस्तारलेली मध्यमवर्गीय, उच्च मध्यम आणि खालचे मध्यम वर्ग काही म्हणा, एकूण मध्यमवर्गीय बाजारपेठ ही जवळपास सत्तर कोटी इतकी होऊन बसलेली आहे आणि ती बाजारपेठ ही फार मोठी ताकद आहे. हे लक्षात आल्याच्या नंतर आता जगभरामध्ये आपल्याकडे आता ह्या सगळ्याचा परिणाम म्हणून काही दिवसातच पीओके भारतात आलं तर आश्चर्य वाटून घेऊ नका आणि ह्याच्यामध्ये रक्ताचा थेंबही सांडायची गरज नाही, कारण की ज्या पद्धतीनं हा रेल्वेचा पूल चिनाब नदीवरचा झाला आणि आज संप जग काश्मीरशी जोडल्या गेलं. आत्ता कालचा आकडा सत्तर टक्के मतदानाचा आहे. एक तारखेला जो शेवटचा टप्पा झाला काश्मीरमधला, त्याचा जो आकडा आहे, सुधारित आकडा हा सत्तर टक्क्याचा आहे. अजून बारा वाजेपर्यंत शेवटचा आकडा येईल. सगळ्यांनी डोळ्यात सगळ्यांना आश्चर्याने डोळे विस्फारलेत की बाकीच्या भारता इतकेच मतदानाची टक्केवारी मोकळेपणानं मतदान होऊन काश्मीरमध्ये दिसून येते शांततेच्या मार्गाने. त्याच्यामुळे इस्रायलने केलेला हा हल्ला, मोठ्या प्रमाणामध्ये पर्यायी ऊर्जेचे सोर्स आणि आपल्याकडचा पुरावा म्हणजे आत्ता प्रत्यक्ष काश्मीरमध्ये झालेलं प्रचंड प्रमाणातलं मतदान कुठलाही हिंसाचार न होता, हे सगळा म्हणजे पुरावा आहे. कट्टरपंथी कुठल्याही दहशतवादी आणि आता जो चालू आहे तो इस्लामिक दहशतवादी ह्यांचे दिवस भरलेले आहेत. ह्या शिशुपालाचे शंभर अपराध पूर्ण झालेले आहेत. तो शिर शिरच्छेद आता निश्चित आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.